आरोही आज खूप हॅपी होती, कारण आज इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाचा निकाल होता आणि तोच पाहण्यासाठी तिची उत्सुकता होती. ती घरातून लवकरच कॉलेजमध्ये जायला ती निघाली होती. तशी लहानपणापासून खूप हुशार आणि तिच्या मेहनतीवर तिने पुण्याच्या सी ओ ई पी कॉलेजमध्ये तिला ॲडमिशन मिळाली होती आणि आज तिच्या शेवटच्या वर्षाचा निकाल होता. काही वेळाने ती कॉलेजमध्ये पोहोचते आणि तोच पिऊन काका एक कागद नोटीस बोर्डला लावतात. तसे सगळे स्टुडंट तिथे पाहायला गर्दी करतात. आरोही पण त्यांच्यामध्ये होती. ती पाहते तर तिने टॉप केले होते. खूप हॅपी होती ती. तिचे डोळे भरून येतात. ती विचार करत असते, पप्पांना सांगितले तर त्यांना पण खूप आनंद होईल. आरोही खूप लवकर गेल्यामुळे तिचे पप्पा विकास महाजन तिची वाट पाहत होते. अजून कशी आली नाही आरोही? ते घरात एरझाऱ्या मारत होते. आता आरोहीला घरून जाऊन पाच ते सहा तास झाले होते, पण ती अजून घरी आली नव्हती आणि तिच्याकडे फोन पण नव्हता की तिला फोन करून ते विचारतील कुठे आहे म्हणून. बाळा आरोही कुठे आहे गं तू? ते तिची काळजी करत असतात. तोच त्यांचा लँडलाईन वाजतो आणि पलीकडील व्यक्ती बोलते, तुमच्या मुलीचा अपघात झाला आहे. ते ऐकून आरोहीचे बाबा खाली बसतात. त्यांना काहीच कळत नाही. तोच तिथे मायाबाई येतात, म्हणजे आरोहीची सावत्र आई. त्या विकासरावांकडे पाहत, अहो काय झालं, एवढं टेन्शनमध्ये का आहात तुम्ही? अगं आपल्या आरोहीचा अपघात झाला आहे, चल आपल्याला गेलं पाहिजे. आरोही कशी असेल काय माहिती. माया रागाने त्यांच्याकडे पाहत, तुम्हाला जायचं असेल तर जा, मी येणार नाही. आणि एवढं का टेन्शन घेताय, जास्त लागलं नसेल तिला. विकासरावांना मायाचा स्वभाव माहिती असतो. ते त्यांच्यासोबत वाद न घालता जायला निघतात. काही वेळाने हॉस्पिटलला येतात. रिसेप्शनिस्टला विचारून ते आरोहीजवळ जातात. ती बेडवर निपचिप पडलेली होती. तोच डॉक्टर बाहेर येतात. विकास यांना दिसतात. ते डॉक्टरजवळ जाऊन आरोहीबद्दल विचारतात. आता काहीही सांगता येणार नाही जोपर्यंत त्या शुद्धीत येत नाही. खरंतर खूप जोरात फेकल्या गेल्यामुळे त्यांच्या डोक्याला खूप मार लागला आहे. आमचे प्रयत्न चालू आहे, पण त्यांनी पण रिस्पॉन्स करायला पाहिजे. त्या शुद्धीत आल्यानंतर पुढची प्रोसेस चालू होईल. डॉक्टर पैशांची अजिबात काळजी करू नका. जेवढा खर्च होईल तेवढा करायला मी तयार आहे. फक्त माझ्या आरोहीला बरं करा. ते हात जोडून डॉक्टरांना विनवणी करत असतात. तो सिस्टर पळत येतात आणि डॉक्टरांना सांगतात, पेशंटला शुद्ध येत आहे. तसे डॉक्टर आत जाऊन आरोहीला चेक करतात. ते बाहेर येत विकासरावांकडे पाहत, आम्ही पुढची ट्रीटमेंट चालू करतोय. काही डॉक्युमेंट्सवर तुमच्या साईन लागतील, त्या तुम्ही करा. एवढं बोलून ते निघून गेले. काही वेळाने सिस्टर विकासरावांच्या हातात पेपर देते. विकासराव त्याच्यावर साईन करतात. इकडे शहराच्या बाहेर शूटिंग चालू असतं आणि जो पार्ट शूट करायचा असतो तो नीट होत नव्हता, म्हणून डायरेक्टर पुन्हा तो शूट करायला सांगतात. आता तो पार्ट चांगल्या प्रकारे शूट होतो. सगळे लोक त्या व्यक्तीची खूप तारीफ करत असतात. ती व्यक्ती म्हणजे आपल्या आरोहीची सावत्र बहीण अनिशा. तिला लहानपणापासून ॲक्टिंगची खूप आवड होती, म्हणून तिने त्यात करिअर करायला सुरुवात केली होती. आज ती इथे तिच्या एका मित्र सोहममुळे आली होती. ती सोहमजवळ आली आणि त्याचे आभार मानते, कारण आज त्याच्यामुळे तिचं शूटिंगसाठी सिलेक्शन झालं होतं.
ते दोघं बोलत असतात. सोहमचा फोन वाजतो. काय मित्रा, काय सुरू आहे? काही नाही अरे, इकडे शूटिंग चालू होती त्याच गडबडीत होतो. तू बोल ना, तू का फोन केलास? अरे मला तुला भेटायचं आहे. तू कधी फ्री असतोस सांग मला. तसं तर आता मी फ्री आहे. बरं मी तुला ॲड्रेस पाठवतो, तिथे येऊन भेट मला. हो चालेल. एवढं बोलून सोहम फोन ठेवतो. तोच त्याच्या फोनवर मेसेज येतो. तो पाहतो तर देशमुख यांचा मेसेज असतो. देशमुख म्हणजे इंडस्ट्रीमध्ये चांगले नावाजलेले. त्यांना त्यांच्या मॅगझिनसाठी एक सुंदर ॲक्टर पाहिजे होती. सोहम त्यांना फोन करतो. सर, तुम्हाला जशी ॲक्टर पाहिजे तशी ॲक्टर माझ्याकडे आहे. बरं तू तिला घेऊन मला संध्याकाळी भेट. उद्या त्या बाबतीत एक पार्टी आहे, तिथे तिला घेऊन ये. ते फोन ठेवतात. सोहम अनिशाकडे पाहत, माझ्याकडे एक गुड न्यूज आहे आणि ती तुझ्यासाठी आहे. सोहम त्यांचं आणि देशमुख यांचं फोनवर जे बोलणं झालं ते तिला सांगतो. ते ऐकून अनिशाचा आधीच विश्वास बसत नाही, पण त्यांना उद्या खरंच पार्टीला जायचं आहे हे ऐकून ती खूप हॅपी होते. आणि अनिशा, तुला माहिती आहे, तुझ्यासोबत आदित्य चौहान पण राहणार आहेत. आदित्य चौहान खूप मोठी व्यक्ती आहे असं मला देशमुख यांच्या बोलण्यावरून वाटत आहे. तो मोबाईल काढतो आणि गुगलला सर्च करतो. आदित्य चौहानची इन्फॉर्मेशन बघून तर ते दोघं एकदम शॉक होतात. बापरे, हा किती मोठा बिझनेसमॅन आहे. अनिशा, तुझ्यासाठी खूप चांगली संधी आहे ही. तुझी आणि त्यांची ओळख झाली तर आपल्या दोघांसाठी सोने पे सुहागा असं काही आहे. सोहमचं बोलणं ऐकून तर अनिशा स्वप्न पण बघायला लागते. आता खरंच लवकरात लवकर या आदित्यला भेटायला पाहिजे. इकडे आरोहीचे बाबा खूप टेन्शनमध्ये होते, कारण आरोहीचं ऑपरेशन चालू असतं. ते बाहेर रेडझाऱ्या मारत होते. अपघात मोठा असल्यामुळे पोलीस पण तिथे आले होते. ते विकास यांची चौकशी करतात, पण त्यांना जेवढं माहिती असतं तेवढंच ते सांगतात. आरोहीचा अपघात कसा झाला ते त्यांना माहिती नव्हतं. पोलीस निघून जातात. तोच डॉक्टर बाहेर येतात. विकास डॉक्टरांना आरोहीबद्दल विचारतात. आता त्या ठीक आहे, पण त्यांची खूप काळजी घ्यावी लागणार आहे. इकडे मायाला आरोहीबद्दल काहीही घेणं देणं नव्हतं. ती फक्त तिच्या मुलीची वाट पाहत होती. तोच अनिशा येते आणि तिच्या आईला घट्ट मिठी मारून जे काही झालं ते सांगते. आई तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा मी खूप हॅपी आहे तुझ्यासाठी. आता शोभतेस तू या मायाची मुलगी. अगं आई, पप्पा कुठे आहे गं? मला त्यांना पण सांगायचं आहे. मायाताई नाक मुरडत, अगं ते गेले ना त्या आरोहीला पाहायला हॉस्पिटलमध्ये, तिचा अपघात झाला आहे. मी त्यांना म्हटले होते नका जाऊ म्हणून, पण ऐकतील तर ना. अनिशा तिची बॅग फेकत, या आरोहीला मी एकदा चांगलाच धडा शिकवेल. जेव्हा बघावं तेव्हा माझ्या पप्पांना तिच्याकडे वळवत असते. या आरोहीमुळे मी पप्पांच्या हातून किती बोलणे खाल्ले आहेत. अनिशाला चिडलेलं बघून माया तिला समजावतात, तशी ती शांत होते. अनिशा, तू त्या आरोहीचं नाव काढू नकोस. तुझा मूड का खराब करतेय? तू उद्याच्या पार्टीला जायचं आहे ना, त्याचा विचार कर. त्याची काळजी तू अजिबात करू नकोस आई. तू बघच उद्या मी काय करते ते. इकडे आरोहीला शुद्ध येत नव्हती. विकास यांच्या डोळ्यातून पाणी येत होतं. ते देवाकडे धावा करत होते. डॉक्टर आरोहीला चेक करतात, पण अजून तिच्याकडून काहीही रिस्पॉन्स नव्हता.
डॉक्टर विकासरावांकडे पाहत, तुम्ही काळजी करू नका, कदाचित येतील त्या शुद्धीत. तोच सिस्टर तिचं सामान विकास यांच्या हातात देतात. सामान बघून त्यांना समजतं त्यांची मुलगी पहिली आली आहे. त्यांना खूप आनंद होतो. ते बाहेरूनच आरोहीकडे पाहत, बाळा मला खात्री होती तू आता पण पहिली येशील, पण तुझ्यासोबत हे खूप वाईट घडले. बाळा तू लवकरात लवकर ठीक हो. तोच डॉक्टर तिला चेक करतात. आत तिच्याकडून अजिबात रिस्पॉन्स नव्हता. डॉक्टर बाहेर येऊन विकास यांना सांगतात, तुमची मुलगी कोमात गेली आहे, तुम्ही घरी जाऊ शकतात. तिला कधी शुद्ध येईल ते सांगता येणार नाही आणि अशा कंडिशनमध्ये तिला घरी पण घेऊन जाऊ शकत नाही. तुम्ही पेशंटला इथे राहू द्या, इथे त्यांची पूर्ण काळजी घेतली जाईल. तुम्ही पण इथे किती वेळ थांबणार, त्यापेक्षा तुम्ही घरी जा. आरोहीबद्दल काही वाटलं तर आम्ही तुम्हाला कळवू. आरोहीच्या बाबांना तिला असं एकटीला सोडून जायचं नव्हतं, पण त्यांचा नाईलाज असतो. ते आरोहीजवळ येतात आणि तिच्या डोक्यावर हात फिरवत, बाळा लवकरात लवकर बरी हो. आणि ते घरी निघून जातात. ते घरी येतात. हॉलमध्ये त्यांना काही सामान दिसतो. त्यांना अंदाज येतो की यांनी काहीतरी ऑर्डर केलं असेल. ते रागाने मायाकडे पाहत, तू आई आहे की हैवान? अगं आरोही हॉस्पिटलमध्ये आहे, पण एका शब्दाने तिची विचारपूस तू केली नाहीस आणि वरून एवढं सगळं सामान तुम्ही ऑर्डर केलं आहे. अहो तुम्ही त्या आरोहीचं काय घेऊन बसला आहात? इथे आपल्या मुलीबद्दल तुम्हाला जरा म्हणून कौतुक नाहीये. आपल्या मुलीला खूप मोठं काम मिळालं आहे आणि उद्या संध्याकाळी तिला खूप मोठ्या पार्टीमध्ये बोलवलं आहे. अनिशा पप्पांकडे पाहत, तुम्हाला आनंद नाही झाला का? विकास काहीच बोलत नाही. माया विकासकडे पाहत, ती आरोही कुठली कोण, तुमच्या तर पोटची तर नाही तरी तुमचा जीव की प्राण आहे ती. आणि आपली अनिशा आपल्या पोटची मुलगी असून सुद्धा तुम्हाला तिच्याबद्दल जरा म्हणून कौतुक नाही. तुम्ही कधी त्या आरोहीला सोडून आपल्या अनिशाचा विचार करणार काय माहिती. जेव्हा बघावं तेव्हा फक्त आरोही आरोही करत असतात. हे बघ माया, खूप बोलते तू. तू आरोहीला तुझी मुलगी मानत नसली तरी मी पूर्ण मनाने तिला माझी मुलगी मानतो, मग ती आपली पोटची मुलगी नसली तरी. काही वेळ त्यांच्यात भांडण सुरू असतं. विकास जास्त काही न बोलता त्यांच्या रूममध्ये निघून जातात. इकडे माया काहीतरी विचार करत आणि त्या अनिशाजवळ येतात. तिच्याकडे पाहतात तर तिचे डोळे भरून आलेले असतात. त्या तिच्या डोक्यावरून हात फिरवत, काय झालं अनु, अशी रडतेस का? आई मला वाईट या गोष्टीचं वाटतं की माझे पप्पा माझ्यापेक्षा त्या आरोहीवर खूप प्रेम करतात. ती पप्पांच्या खूप लाडाची आहे. पप्पा माझ्यासोबत कधीच प्रेमाने बोलले नाही किंवा माझा त्यांना कधीच लाड केला नाही आणि ते फक्त त्या आरोहीमुळे. हे बघ अनिशा, तू शांत हो आणि झोप, असं रडू नकोस, नाहीतर उद्या तुझा हा पडलेला चेहरा घेऊन जाशील का तू? आणि तू तुझ्यासाठी जो ड्रेस ऑर्डर केला आहे त्यात तू खूप सुंदर दिसशील. अनिशा शांत होते आणि उद्याच्या पार्टीचे स्वप्न पाहत झोपून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी विकासराव आधी आरोहीला पाहायला हॉस्पिटलमध्ये जातात, पण रात्रभरात आरोहीकडून कुठलाच रिस्पॉन्स मिळाला नव्हता. ते निराश होऊन ऑफिसला निघून जातात. अनिशा पार्टीला जायची तयारी करत असते. आज काहीही करून तिला पार्टीमध्ये सगळ्यांचं लक्ष तिच्याकडे वेधून घ्यायचं असतं. ती छान तयारी करते. तोच सोहमचा तिला फोन येतो. झालं का गं तुझं? मी तुझ्या घराच्या बाहेर आलो आहे तुला घ्यायला.
आई अनिशाकडे पाहत, काय गं हा सोहम कोण? आई तू जो विचार करते तसं काहीही नाहीये. सोहम हा माझा खूप चांगला मित्र आहे आणि आज मी फक्त त्याच्यामुळे या पार्टीला जात आहे. त्याने माझं नाव सुचवलं नसतं तर कदाचित मला एवढी चांगली संधी मिळाली नसती. ती बाहेर येते. सोहम तिला बघून फ्लॅट होतो. तो भान हरपून अनिशाकडे पाहत होता. ती त्याच्यासमोर येऊन चुटकी वाजवते तसा तो भानावर येत, अनिशा तू खूप सुंदर दिसतेय. तो तिच्यासाठी कारचा दरवाजा ओपन करतो तशी ती आत बसते. तो पण आत बसतो. ती त्याच्याकडे पाहत thank you म्हणते आणि ते दोघं हॉटेलला जायला निघतात. पार्टी मोठ्या लोकांची असल्यामुळे सगळे हायफाय लोक तिथे आली होती. तोच सोहम आणि अनिशाची एंट्री होते. ती पहिल्यांदा एवढी मोठी पार्टी पाहत होती आणि पार्टीमधील लोक तिला पाहत होते. सोहम पण पहिल्यांदा आल्यामुळे त्याला खूप आनंद होत होता. अगं अनिशा सगळे लोक तुझ्याकडे पाहत आहे. हम्म माहिती आहे. तिथे प्रत्येक लोकांच्या तोंडात फक्त आदित्यचं नाव होतं कारण सगळे त्याच्याबद्दल बोलत होते. अरे पण इथे सगळे त्या आदित्य चव्हाणबद्दल बोलतोय. ते कुठे आहे तुला दिसतंय का? तोच आदित्य चव्हाणची एंट्री होते. ब्लॅक कलरच्या सूटमध्ये खूप हँडसम दिसत होता तो. सहा फूट उंची, रंगाने गोरा. सगळ्या पार्टीमधील लोक फक्त त्याला पाहत होती. मुली तर घायाळ व्हायच्या बाकी होत्या. अनिशा पण त्यालाच पाहत होती. तोच सोहम तिच्या कानात बोलतो, कधीपासून तू ज्या व्यक्तीबद्दल विचारतेय ती हीच व्यक्ती. आदित्य चव्हाण. तो जातो आणि मेन चेअरवर बसतो. एक एक करून त्याला प्रश्न विचारत असतात. तो पण शांततेत उत्तर देत असतो. तोच देशमुख अनिशा आणि सोहमजवळ येतात. मी तुमची ओळख आदित्य चव्हाणसोबत करून देतो. ते दोघं देशमुख यांच्या मागे येतात. देशमुख त्यांची ओळख करून देतो. आदित्य अनिशाकडे पाहत, तुम्हाला इथे देशमुख यांनी आणले आहेत. तशा वाईट नाहीये तुम्ही, चांगल्या दिसत आहात. तसं तुझ्याबद्दल जास्त काही ऐकलं नाही मी. तू या इंडस्ट्रीमध्ये फ्रेशर आहे वाटतं? अनिशा त्याच्याकडे पाहत, हो मी फ्रेशर आहे. बराच वेळ ते बोलत असतात. एक एक करून पार्टीमधील लोक पण जात होती. ती देशमुख यांच्याकडे पाहत, ते आम्हाला पण निघायला पाहिजे. आदित्य तिचं बोलणं ऐकतो. ती जाणार तोच तिला आवाज देतो, मिस अनिशा तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर मी सोडतो तुम्हाला. Thank you mister Chavan, पण मी जाईल. एक मिनिट अनिशा, प्लीज मला तुम्ही मिस्टर चव्हाण नका बोलू. माझं नाव घेऊन बोलू शकता तुम्ही. अनिशा हसत, आदित्य तुम्ही काळजी करू नका मी सोहमसोबत आले आहे. त्याच्यासोबतच जाईल. ते दोघं बाय बोलून निघून गेले. उद्यापासून अनिशाचे काम चालू होणार होते म्हणून ती सकाळी लवकर उठून ऑफिसला आली. ती लवकर आल्यामुळे आदित्यची वाट पाहत होती. आदित्य अजून आला नव्हता. काही वेळाने तो ऑफिसला येतो. त्याचं लक्ष अनिशाकडे जातं तसा तो अनिशाकडे पाहत, गुड मॉर्निंग अनिशा. मला वाटतं कामाबद्दल तुम्ही खूप उत्सुक आहात. बरं आज जे काही करायचं आहे त्याचं शेड्यूल चेक करून घ्या आणि पूर्ण मेहनतीने काम करा. ते दोघं त्यांच्या कामामध्ये बिझी होतात. तोच आदित्यला काहीतरी आठवतं आणि तो देशमुख यांच्याकडे निरोप पाठवत, अनिशाचं काम झालं की तिला माझ्या केबिनमध्ये पाठवा. देशमुख आदित्यचा मेसेज तिच्यापर्यंत पोहोचवतो. इकडे आदित्य आणि त्याचा पीए बोलत असतात. ज्या मॅगझिनसाठी अनिशाची निवड झाली होती त्याच्यासाठी एक एक डिटेल्स आपल्याजवळ ठेवायचे म्हणजे पुढे कुणाला काही प्रॉब्लेम येणार नाही.
आणि पुन्हा तो त्याच्या कामामध्ये बिझी झाला. तोच त्याला आठवतं की त्याने अनिशाला बोलवले होते पण ती अजून आली नव्हती. त्याचं पुढचं शेड्यूल चेक करतो. त्याला एका क्लायंटला भेटायला जायचं होतं पण तो पोस्टपॉन करतो. तोच त्याचा मित्र प्रतीक त्याच्याजवळ येतो. कारण खरं तर त्याला पण वेगळं वाटलं होतं. म्हणजे कोणत्याच कामात हलगर्जीपणा न करणारा आदित्य त्याने क्लायंटला भेटायचं टाळलं होतं. इकडे अनिशा पहिल्यांदा एवढ्या मोठ्या कंपनीसाठी काम करत होती म्हणून आतून घाबरली होती. पण देशमुख तिला आधार देत, अनिशा घाबरू नकोस, रिलॅक्स. तशी अनिशा चेंज करायला जाते. ती आत कम्फर्टेबल होती. चांगल्या पद्धतीने तिचं काम करत असते. आज पहिला दिवस असल्यामुळे तिच्यावर जास्त लोड नको म्हणून तिला ब्रेक देतात. ती फ्रेश होऊन बाहेर येते. तिला आदित्यचा निरोप मिळाल्यामुळे ती त्याच्या केबिनकडे जात असते. पण तोच तिला फोन येतो की आदित्य तिचा वेट पार्किंगमध्ये करत आहे. ती कारमध्ये बसते आणि आदित्यकडे पाहत, सॉरी मला यायला उशीर झाला. It's okay Anisha. आणि ते जायला लागतात. तो तिला घेऊन फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये घेऊन येतो. आज ऑफिसचा पहिला दिवस, त्यात आदित्य तिला फाईव्ह स्टारमध्ये घेऊन आल्यामुळे मॅडम हवेत होत्या. ते दोघं आत येतात आणि त्यांची ऑर्डर देतात. तोच अनिशाला फो सोहमचा फोन येतो आणि ती त्याच्यासोबत बोलत असते आणि आदित्य एकटक तिच्याकडे पाहत असतो. ती फोन ठेवते तोच त्यांची ऑर्डर पण येते. ते दोघं डिनर करतात आणि घरी जायला निघतात. बराच उशीर झाल्यामुळे आदित्य तिला घरी सोडतो. अनिशा पूर्ण मेहनतीने तिचं काम करत होती. आदित्य आणि तिचं बोलणं रोजच होत होतं. आता या गोष्टीला तीन महिने झाले होते. या तीन महिन्यात ते चांगलेच जवळ आले होते आणि एकमेकांना वेळ देत होते. त्यांचं हे वागणं प्रतीकच्या बरोबर लक्षात आले होते. प्रतीक आदित्यचा चांगला मित्र असल्यामुळे तो आदित्यला चांगलाच ओळखून होता. न राहून तो आदित्यला अनिशाबद्दल विचारतो. आदित्य पण त्याला खरं काय ते सांगतो. प्रतीक, तू बरोबर ओळखले. मला अनिशा खूप आवडते आणि मला तिच्यासोबत लग्न करायचे आहे. मी खूप स्वप्न पाहिली आहेत तिच्यासोबत. पण अजून ही गोष्ट मी तिला सांगितली नाहीये. ही गोष्ट तिला कशी सांगायची याचा मी विचार करत आहे. प्रतीक हसून, अरे मग हा मित्र कशासाठी आहे, हा करेल तुला मदत. आता बऱ्यापैकी अनिशाचं काम संपण्यावर आहे. आणि आपल्या ऑफिसच्या रूलप्रमाणे कोणतेही काम संपल्यानंतर आपण एक पार्टी ठेवतो. त्या पार्टीत तू अनिशासाठी काहीतरी कर, म्हणजे तिला सरप्राईज दे आणि तुझ्या मनातील तिला सांग. हा प्लॅन आदित्यला पण खूप आवडतो आणि तो खूप उत्सुकतेने पार्टीची वाट पाहत असतो. प्रत्येक जण ज्याच्या ज्याच्या कामात व्यस्त असतात. विकासराव पण ऑफिसमध्ये त्यांचं काम करत असतात. तोच त्यांना कुणाचा तरी फोन येतो. ते पाहतात तर हॉस्पिटलमधून फोन असतो. ते फोनवरचं बोलणं ऐकून तसेच हॉस्पिटलला जायला निघतात. ते आरोहीजवळ पोहोचतात आणि एकदम शॉक होतात. कारण आरोही आज शुद्धीवर आली होती. आणि तिच्या पप्पांकडे पाहत होती. विकासरावांना पण खूप आनंद झाला होता. तोच डॉक्टर आत येत विकासरावांकडे पाहत, तुमची मुलगी ठणठणीत बरी झाली आहे. पण अजून काही दिवस तिला आमच्या ऑब्झर्वेशनमध्ये राहू द्या. त्यानंतर तुम्ही तिला घरी नेऊ शकतात. आरोहीची काळजी म्हणून अजून काही दिवस विकासराव तिला हॉस्पिटलमध्ये राहू देतात. इकडे आदित्य तर वेड्यासारखी पार्टीची वाट पाहत होता.
आणि शेवटी पार्टीचा दिवस उजाडतो आणि आज आदित्यला एक एक मिनिट एक एक वर्षासारखा जात होता. एक एक करून सगळी मोठी लोक येत होती. सगळे येऊन आदित्यला भेटत होते. पण इकडे आदित्य जिची वाट पाहत होता ती अजून आली नव्हती. तोच अनिशाची एंट्री होते आणि सगळे तिच्याकडे पाहत असतात. पार्टीला सुरुवात होते. पूर्ण पार्टीमध्ये आदित्य तिच्याकडेच पाहत होता. काही वेळाने पार्टी संपते आणि एक एक करून गेस्ट जात असतात. आज आदित्यने त्याच हॉटेलमध्ये एक रूम घेतली होती. तो तिला घेऊन त्या रूममध्ये येतो. रूम बघून अनिशा एकदम डोळे मोठे करून पाहत होते, कारण रूम पूर्ण डेकोरेट केलेली होती. तो तिच्या समोर येऊन, अनिशा मी खूप प्रेम करतो तुझ्यावर आणि तो तिच्या हातात रिंग घालतो आणि तिच्या हातावर ओठ टेकवत, अनिशा मला तुझ्यासोबत लग्न करून पूर्ण आयुष्य तुझ्यासोबत घालवायचं आहे. आदित्यचं बोलणं ऐकून अनिशा पूर्णपणे गोंधळली होती. ती जास्त विचार न करता त्याला मिठी मारते. तिच्या मिठीने त्याला त्याचं उत्तर मिळालं होतं. काही वेळ तिथेच बसून ते प्रेमाच्या गोष्टी करत होते. बराच उशीर झाल्यामुळे तो तिला घरी सोडतो. तो घरी येतो आणि अनिशाबद्दल सगळ्यांना सांगतो. त्याच्या घरातील सगळे त्याच्यासाठी खूप हॅपी होते. करुणा आदित्यची आई त्याच्याकडे पाहत, मग कधी भेट घालून देतोय माझ्या सुनेसोबत? तो आईच्या खांद्यावर हात ठेवत, आई लवकरच. तोच आदित्यचे पप्पा योगेश ते पण म्हणतात, मला पण बघायचं आहे माझ्या मुलाची चॉईस कशी आहे. हो हो लवकरच तिला घेऊन घरी आणेल मी. असाच एक आठवडा निघून जातो. आज संडे असल्यामुळे अनिशा आणि आदित्य फ्री असतात म्हणून तो तिला त्याच्या घरी घेऊन येतो. आदित्य सगळ्यांसोबत राहत होता. त्याच्या घरात त्याचे आजी आजोबा, आई बाबा आणि त्याची लहान बहीण आणि प्रतीक एवढे सगळे होते. अनिशाला बघून ती सगळ्यांना खूप आवडते. पण अनिशाला हे सगळं नको होतं. म्हणजे ती आदित्यसोबत प्रेमाचं नाटक करत होती. अनिशा त्याच्या घरातील सगळ्यांना एवढी आवडली होती की ते दोघांच्या लग्नाचा विचार करत असतात. इकडे आरोहीला पंधरा दिवस कंप्लीट झाले होते. ती पूर्णपणे ठीक होती आणि आज तिचे पप्पा तिला घरी घेऊन जाणार होते. जवळजवळ चार महिन्यांनी आरोही घरी जात होती. आरोही आणि तिचे पप्पा दोघे खूप हॅपी होते. घरी आल्यावर पप्पा तिला अनिशाबद्दल सांगतात, तिला खूप मोठं काम मिळालं आहे म्हणून. ते ऐकून आरोहीला खूप आनंद होतो. आरोहीच्या आईला मात्र आरोही घरी आलेली आवडत नव्हती. पण विकासरावांसमोर ती शांत असते. तोच त्यांच्या इथे आदित्यचे आईबाबा येतात आणि अनिशाला लग्नासाठी रीतसर मागणी घालतात. माया ताई तर खूप हॅपी असतात एवढ्या मोठ्या घरात अनिशाचे लग्न होणार म्हणून. पण विकासरावांना हे अजिबात आवडलेलं नसतं. पण ते मायासमोर एक शब्द पण बोलत नाही. आणि असंही आदित्य आणि अनिशाचं प्रेम एकमेकांवर असतं, ते काहीही करू शकत नाही. बरं आम्ही येताना लग्नाच्या काही तारखा पण काढून आणल्या आहेत, तुम्ही बघून सांगा कोणती तारीख सिलेक्ट करायची. मायाताई तारीख पाहतात आणि लवकरची तारीख त्या सांगतात. आदित्यचे आईबाबा पण ठीक आहे म्हणतात. काही वेळ गप्पा मारून ते निघून जातात. मायाताई तर खूप आनंदी असतात. तोच त्यांच्या डोक्यात काहीतरी विचार येतो आणि त्या आरोहीच्या रूममध्ये जाऊन, आरोही हे बघ अनिशाचे लग्न आहे आणि तिकडची फॅमिली खूप मोठी आहे.
तर तू शक्य होईल तेवढी अनिशाच्या लग्नापासून लांब राहा. आरोहीला वाईट वाटते. पण तिचं तिच्या बहिणीवर खूप प्रेम असतं म्हणून ती जास्त मनाला लावून घेत नाही. इकडे सोहमला समजते अनिशाचे लग्न आदित्यसोबत ठरत आहे म्हणून तो नाराज असतो. तो अनिशाला फोन करून भेटायला बोलवतो. अनिशा, मी हॅप्पी आहे तुझं लग्न ठरले म्हणून, पण लग्न झाल्यानंतर तू जे काही स्वप्न पाहिली आहे ते कदाचित पूर्ण होणार नाही. म्हणजे आदित्य एवढा मोठा बिझनेसमॅन, तो तुला पुढे हे लग्नानंतर हे सगळं करू देईल की नाही ते तुला माहिती नाहीये. कदाचित लग्नानंतर तू तुझ्या स्वप्नांपासून लांब जाशील आणि ते कधीच पूर्ण होणार नाही. मला वाटतं तू माझ्या बोलण्याचा विचार करावा. ती काही न बोलता तिथून निघून जाते. सोहम खरं तर बोलतोय. या लग्नामुळे माझं स्वप्न पूर्ण होणार नाही. दोघांच्या इथे लग्नाची तयारी सुरू असते. आदित्य तर खूप हॅपी होता, पण अनिशाच्या चेहऱ्यावरचा आनंद कुठेतरी गायब झाला होता. ही कथेची सुरुवात आहे. कथेत पुढे ट्विस्ट येणार आहे आणि त्या ट्विस्टमुळे अनिशा, आदित्य आणि आरोहीचं पूर्ण आयुष्य बदलणार आहे. तर बघूया पुढील भागात काय होतं. आणि अशाच कथा पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.